श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 498. जोमाईसाचा उपहार स्वीकार. जोमाईसाची आई वेलाईसा हिने दादोसाला सांगितले, रामा, या जोमाईसाची लेकरे वाचत नाही, तुझ्याने काही होत असेल तर कर ना. दादोसाने म्हटले, माझ्याने होईल असेही आहे, कदाचित होणार नाही असेही आहे, परंतु आमच्या सर्वज्ञांच्या दर्शनाला जाल तर होईलच. मग त्या सर्वज्ञांच्या दर्शनाला पांचाळेश्वरला आल्या. पांचाळेश्वराच्या देवळाच्या आत शिरताना उजव्या हाताला यज्ञकुंडाजवळील ओट्यावर सर्वज्ञ बसले होते. तेवढ्यात त्या आल्या. सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागल्या. मग सर्वज्ञांनी जोमाईसाच्या पाठीवर श्रीकर फिरवून सांगितले, काय बाई, लेकरा कारणे शिनल्यात? मग वेलाईसा सर्वज्ञांजवळ सांगू लागली, जीजी, मी या दादोसाला म्हटलं, रामा, ह्या जोमाईसाची लेकरे वाचत नाहीत, तुझ्याने काही होत असेल तर कर. तेव्हा त्याने म्हटले, माझ्याने होईल असेही आहे, कदाचित होणार नाही असेही आहे, परंतु आमच्या सर्वज्ञांच्या दर्शनाला जाल तर होईलच. सर्वज्ञांनी हे सर्व ऐकून घेतले. मग त्यांनी सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. मग तिने उपहार आणला. सर्वज्ञांचे जेवण झाले. गुंडणा केला, पानाचा विडा घेतला. नंतर सर्वज्ञांनी सांगितले, बाई, भांड्यात जे अन्न उरलेले आहे ते तुम्ही जेवा. ती जेवली. नंतर तिला तीन लेकरे झाली. ती लेकरे वाचली. एक परशुराम बासाचे वडील खेईदेव पंडित, एक चुलते, एक आत्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.